हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण पाहणार आहोत समुद्रातील खेकड्यांचं मालवणी पद्धतीत कसं कालवण करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत ही रेसिपी होते आणि खायला म्हणाल तर अगदी एकच नंबर लागते. आपण जसे खाडीचे काळे खेकडे आणतो आणि त्याचा रस्सा करतो तसाच बनून हा समुद्रातील खेकड्यांचा रस्सा होतो. शक्यतो हे समुद्रातील खेकड्यांना बहुतेक लोकांना कसे बनवायचे ते माहिती नाही आहे, तर तुम्ही नक्की ही माझी रेसिपी ट्राय करा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन जेवणाचे व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण ह्या चमचमीत झणझणीत अशा या खेकड्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी जवळजवळ 5 ते 6 असे हे समुद्रातील खेकडे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर बघा अगदी वेगवेगळा आहे आणि त्यांच्या अंगावरती बघा असे दाणेदार असे टिपके आहेत. अगदी छान लागतात हे चवीला. हे बघा अगदी निळसर रंगाचा हा बघा हा खेकडा आहे. दिसायला बघा किती छान दिसते ते खेकडे. आता आपण ना पहिल्यांदा हे स्वच्छ करून घेऊया. ह्याच्यावरती कशी माती वगैरे असते ना, थोडी वाळू वगैरे असते, ती आपल्याला व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. आता मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. 2-3दा मी हे खेकडे स्वच्छ असे धुवून घेते की जेणेकरून त्याच्यावरची जी घाण आहे ना ती सगळी व्यवस्थित अशी निघून जाईल. आता आपले खेकडे आहेत ना, हे बघा एक एक करून असे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि व्यवस्थित आता आपल्याला हे साफ करून घ्यायचे आहेत. आता मी काय करणार आहे, पहिल्यांदा खेकड्यांच्या बाजूच्या ज्या नांग्या असतात ना त्या मी एक एक करून काढून घेते आहे. या पद्धतीत आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पटकन काढून होतात कारण का ह्या समुद्रातल्या खेकडे आहेत ना, हे बाहेर काढल्यानंतर मरतात आणि आपले जे काळे खेकडे असतात ना त्यांना साफ करायला जरा कठीणच जातं, खूप काळजीनुसार ते साफ करावे लागतात. हे बघा असे एक एक करून मी हे साईडचे ज्या नांग्या आहेत त्या मी साफ करून घेत आहे. आता वरचं जे आवरण आहे, तुम्हाला जर ते वरचं आवरण जर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवलात तरीही चालेल. मी काढून घेते. अगदी असे भरलेले असे खेकडे आहेत. हे बघा अगदी भरीव खेकडे आहेत. खेकड्यामधली अंडी पण बघा अगदी मस्त असे भरलेले खेकडे आहेत. आता मी विळीच्या साहाय्याने ह्याचे दोन दोन तुकडे करून घेते आहे. तुम्हाला जर अख्खे ठेवायचे असेल तर तुम्ही अख्खे ठेवलात तरीही चालेल. मी 2 तुकडे करून घेते. अगदी अलगदपणे तुम्ही हे कापून घ्या कारण का ते कडक असतात म्हणून.
आता आपण चिकनला कसं सगळं लावून मॅरिनेट करून ठेवतो, तसं मी या खेकड्यांनासुद्धा सगळे मसाले, आलं लसूणची पेस्ट लावून मॅरिनेट करून ठेवणार आहे. मी 1 चमचा इथे गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा घरगुती मसाला, चवीपुरतं मीठ आणि 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळे मसाले ह्याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत की जेणेकरून हे मसाले लागल्यानंतर एक वेगळी टेस्ट येते. आपल्याला जवळजवळ 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. आता यासाठी लागणारं वाटप काय लागणार आहे त्याचं मी तुम्हाला साहित्य दाखवते. जवळजवळ एक मोठी वाटी मी ते सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ते ओल्या खोबऱ्याचासुद्धा वापर करू शकता. 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 2 छोटे चमचे धणे घेतलेले आहेत आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या. आता एका तव्यामध्ये मी इथे सुकं खोबरं, आलं लसूण आणि धणे व्यवस्थित असे खरपूस भाजून घेणार आहे. आता आपलं हे खोबरं वगैरे सगळं ते भाजून झालेलं आहे. आता मी कांदा टाकून घेते. आपण जो उभा कांदा कापून घेतलेला होता ना, तो मी ते टाकून घेते. तुम्हाला आता याचा रस्सा कितपत घट्ट हवा आहे, कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण पुढे मागे करू शकता. आता आपल्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मी इथे तेलाचा वापर केला, 2 छोटे चमचे मी ते तेल घालून घेतलेलं आहे की जेणेकरून आपला कांदा हा व्यवस्थित भाजला जाईल. आणि आपण जो टोमॅटो चिरून घेतलेला होता तो सुद्धा मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं आपलं हे वाटण भाजून तयार आहे. ते पण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. वाटण आपलं खूप गरम आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता जवळजवळ बऱ्यापैकी वाटण असं आपलं थंड झालेलं आहे. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण टाकून घेते आहे. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे. आता मी एक भांडं घेतलं आहे. भांड्यामध्ये जवळजवळ मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी दिलेली आहे. आता आपण जे मॅरिनेट करून ठेवले होते ना खेकडे, ते मी आता याच्यामध्ये घालून घेते. आता मस्तपैकी आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. आधी आपल्याला हे वाफेवरच थोडा वेळ ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये कोणतंही पाणी घालत नाही आहे मी. आता व्यवस्थित आपल्याला असे ढवळून घ्यायचे आहेत. आता मी याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे आणि त्याच्यावरती मी पाणी ठेवणार आहे आणि आपल्याला वाफेवरती हे थोडा वेळ असेच ठेवून द्यायचे आहेत.
तर जवळजवळ एक 5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी याचा कलर बघा आलेला आहे. जो खेकड्यामधील जो अर्क असतो ना, रस असतो, तो याच्यामध्ये उतरलेला आहे. आणि अगदी आपण जे खाडीतले खेकडे बनवतो ना तसंच हे बनवून होतात. आता मी काय करते, जे वरती जे पाणी ठेवलेलं होतं ताटावरती तेच पाणी मी याच्यामध्ये घालून घेते. शक्यतो ना जमल्यास आहे ना गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाण्याने ना एक वेगळी टेस्ट येते कोणत्याही आपण जे कालवण बनवत असेल त्याला. आता इथे मी थोडा वेळ वाफेवरती शिजवून घेते. तुम्ही पाहू शकता जवळजवळ आपले खेकडे इथे शिजलेले आहेत. बघा अगदी तसेच खेकडे, तसाच कलर आलेला आहे त्या खेकड्यांना. बघू शकता तुम्ही, हे बघा अगदी मस्तच माझ्याच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तुमच्या पण सुटलं असेल. अगदी मस्त लागतं हे, तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. आता आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ना ते मी वाटण याच्यामध्ये घालते. आता मी ह्याच्यामध्ये कोणत्याही पाण्याचा वापर करणार नाही आहे. मगाशी आपण जे पाणी घातलेलं होतं ना त्याच पाण्यामध्ये मी हे वाटण घालत आहे. आता तुम्हाला जर पातळ जर रस्सा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं पाण्याचा वापर केला तरीही चालेल. आता थोडा वेळ ना आपण हे असं शिजून देऊया, कारण का आता वाटप घातलं आहे ना, वाटप घातल्यानंतर थोडा वेळ ते वाटप शिजून देऊया. म्हणून मी आता झाकण ठेवते वरती. आता झाकण काढून घेतलं आहे. बघा पाहू शकता अगदी त्या खेकड्यांमधला अर्क रस जो असतो त्याच्यात उतरलेला आहे. अगदी चवीला छान लागतात, झटपट बनवून होतात. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते आणि खायला बोलाल तर अगदी अप्रतिम लागते. भाकरीसोबत तर आहा अगदी मस्त लागते. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ती. आपण आता लवकरच भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. आता मी तुमची रजा घेते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.